नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना नमो सन्मान निधीचा चौथा हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले नसेल त्या शेतकऱ्यांना एक काम करावं लागेल, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये आजच्या आज 2000 रुपये हे वितरित होणार. हे बघा, हा स्क्रीनशॉटवर तुम्हाला दिसत असेल 2000 रुपये जमा झाल्याचा मॅसेज हा आलेला आहे. तर त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांना 2000 रुपये मिळाले नाही अशा शेतकऱ्यांनी हे एक काम केल्यास त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लगेच म्हणजेच 2000 रुपये चौथ्या हप्त्याचे वितरित होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला आपल्या बँकेचे खातं म्हणजे आधार कार्ड बँकशी लिंक आहे की नाही याची संपूर्ण माहिती बघून घ्या, जेणेकरून आपली eKYC झाली का नाही. eKYC किंवा आपल्याला बँक खात्याला आधार कार्ड जर लिंक नसेल, कारण बहुतेक बँकांनी eKYC करण्यासाठी शेतकऱ्यांना सांगितले, त्यामुळे देखील महाDBT मार्फत आधार संलग्न बँकेशी नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये हप्ता हा जमा होण्यास विलंब लागत आहे. जोपर्यंत आपण eKYC किंवा आधार संलग्न करत नाही तोपर्यंत आपल्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार. आणि ज्या शेतकऱ्यांचं आधार लिंक जर होत नसेल बँक खात्याशी तर त्यांना हे काम करणे काही गरजेचं नाही. त्यांना आज किंवा उद्याच्या डेटला 2000 रुपये चौथा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा आधार प्रमाणीकरण झाले नाही, eKYC झाले नाही, अशा शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरण करणे हे गरजेचं आहे. तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी सन्मान निधीचा हा चौथा हप्ता जमा होऊ शकतो. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.